आपण पाहत आहात EDTV, बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
तुम्ही घेत असलेल्या शिक्षणाला, तुमच्या अंगात असलेल्या गुणवत्तेला, कलागुणांना आता आंतरराष्ट्रीय शिक्षणाची झालर लावा आणि आपला दर्जा वाढवा. कसा, कुठे, सांगत आहेत JES महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर गणेश अग्निहोत्री.
नमस्कार, मी प्राचार्य डॉक्टर गणेश अग्निहोत्री आपलं सगळ्यांचं स्वागत करतो. मला सांगण्यासाठी अत्यंत आनंद होत आहे की जालन्यातील एक अत्यंत नामवंत इन्स्टिट्यूट असलेलं हे JES महाविद्यालय, या महाविद्यालयाने आता आंतरराष्ट्रीय सामंजस्य करार केलेला आहे the great courses या टीचिंग कंटेंट देणाऱ्या कंपनीबरोबर. ह्या कंपनीचा एक सगळ्यात मोठा असा बेनिफिट आहे की ह्या कंपनीला नॉर्मली नेटफ्लिक्स ऑफ एज्युकेशन असं म्हटलं जातं. म्हणजे बदलत्या डिजिटलायझेशनच्या काळामध्ये किंवा NEPच्या धर्तीवर मुलांना इंटरनॅशनल एक्सपोजर मिळावेत यासाठी महाविद्यालय सातत्याने वेगवेगळ्या पद्धतीने प्रयत्न करत असतं आणि हे सगळे वेगळे प्रयत्न आज आमचे फळाला आले, जेव्हा आम्हाला ग्रेट कोर्सेस या कंपनीचे काही पार्टनर्स आणि काही CEOज आम्हाला भेटले. ही ग्रेट कोर्सेस कंपनी नेमकी काय आहे? ही एक अमेरिकेतली एक कंपनी असून या कंपनीने डिजिटली जे सध्याचे कंटेंट आहेत, म्हणजे आपले BA, BSc, BComचे जे कंटेंट आहेत, या BA, BSc, BComच्या कंटेंटला आणखी बेटर एक्सपोजर देऊन त्यांनी त्याचे व्हिडिओज बनवलेले आहेत. Some of the videos are in the form of courses and some of the videos are in the form of like hobbies किंवा अजून काही असे असतील तर. बेसिकली ग्रेट कोर्सेसच्या माध्यमातून तुम्हाला सगळ्या क्षेत्रामध्ये काम करता येतं, म्हणजे अगदी फिजिक्स, केमिस्ट्री, बॉटनी, झुलॉजी किंवा हिंदी, इंग्लिश, कॉमर्स, मॅनेजमेंट याच्याही व्यतिरिक्त तुमचे हॉबीजचे जर असतील तर फोटोग्राफी असेल, कुकिंग असेल, ॲक्च्युअरी सायन्स असेल किंवा इतर संदर्भातले असे व्हिडिओज, आणि त्यांचा कंटेंट हा जगभरातल्या टॉप नॉच इन्स्टिट्यूट्समधील टॉप प्रोफेसर्सनी बनवलेला आहे, जसं की हार्वर्ड असेल, न्यूपोर्ट असेल किंवा पर्ड्यू युनिव्हर्सिटी असेल वगैरे वगैरे. त्यांचे कंटेंट पार्टनर म्हणून हिस्ट्री चॅनल आहे, त्यांचं कंटेंट पार्टनर म्हणून नॅशनल जिओग्राफिक आहे किंवा पेनग्विन रँडम हाऊस आहेत. मग तशाच प्रकारचे कंटेंट पार्टनर म्हणून आता JES महाविद्यालयाची टीम त्या ठिकाणी काम करणार आहे. सगळ्यात मोठं महत्त्वाचा पार्ट असा आहे की आपल्याकडे मॅक्सिमम मराठी चालतं. So Great Courses has come up with Marathi version also. त्यांच्याकडे नुसतं आपण क्लिक केलं तर तुम्हाला तेच सगळे कंटेंट आणि त्याच सगळी माहिती पूर्णपणे स्टँडर्ड मराठी भाषेमध्ये तुम्हाला ऐकता येते. म्हणजे आता उदाहरणार्थ आपल्याला जर इकॉनॉमिक्समध्ये इंटरेस्ट असेल तर जगभरात सध्या इकॉनॉमिक्सचा काय ट्रेंड आहे, किंवा कॉमर्समध्ये इंटरेस्ट असेल तर जगभरात कॉमर्सचा काय ट्रेंड आहे, फिजिक्समध्ये इंटरेस्ट असेल, नॅनो टेक्नॉलॉजीमध्ये इंटरेस्ट असेल, बायोटेक्नॉलॉजीमध्ये इंटरेस्ट असेल तर याच्यात नेमकं काय काय करता येईल, अशा प्रकारचा एक वेगळा प्लॅटफॉर्म, OTT प्लॅटफॉर्मच म्हणू आपण याला, हा आपल्या सगळ्या विद्यार्थ्यांसाठी उपलब्ध आहे.
मुख्य म्हणजे हा प्लॅटफॉर्म उपलब्ध करताना आमची सगळ्यात मोठी अडचण होती की ग्लोबल कंटेंटचा कोर्स स्वस्तात द्यायचा कसा. नॉर्मली या कोर्सेसच्या अनुषंगाने किंवा या व्हिडिओच्या अनुषंगाने जर सबस्क्रिप्शन आपल्याला घ्यायचं असेल तर त्याचा रेट 50,000च्या आसपास जातो. मग प्रत्येक विद्यार्थ्याला एवढे पैसे कसे आणणार आपण? मग आम्हाला याच्यावर सोल्युशन मिळालं आणि आम्हाला एका कंपनीने नाव न सांगण्याच्या अटीवर एक CSR दिला आहे आणि या मुलांसाठी आम्हाला साधारणपणे 40 ते 50 हजार रुपये पर्यंतचा CSR उपलब्ध झालेला आहे. म्हणजे वर्षभरात हे सबस्क्रिप्शन साधारणपणे 5,000 ते 7,000 किंवा 3,000 ते 7,000 अशा पद्धतीने मुलांना चार्ज करतील आणि त्या चार्ज केल्यानंतर त्या मुलांना इंटरनॅशनल एज्युकेशनचा एक वेगळा अनुभव त्यातून आपल्याला येईल. म्हणजे you don't have to go to Purdue University or you don't have to go to Oxford, you don't have to go to Cambridge. त्या सगळे टीचर्स आपल्याला या ठिकाणी त्यांचं एक्सपर्टीज व्हिडिओच्या माध्यमातून, ऑनलाईनच्या माध्यमातून आपल्याला या ठिकाणी पुरवतील. बरं, एवढंच नाही तर एंटरटेनमेंट इंडस्ट्रीसाठी सुद्धा ग्रेट कोर्सेस खूप मोठ्या प्रमाणामध्ये काम करत आहे, तर तेही आपण पुरवण्याचा यावर्षी बंदोबस्त केलेला आहे. आता आम्हाला सगळ्यात मोठं चॅलेंज काय आहे की BA, BSc, BCom किंवा 11वी 12वी यांचं जे कंटेंट असतं, हे कंटेंट आम्ही त्यांना द्यायचं. ते कंटेंट त्यांना दिल्यानंतर ते आम्हाला पूर्ण व्हिडिओच्या माध्यमातून आमच्याकडनं ते घेतील. आमचेच काही टीचर्स, म्हणजे समजा आता सोनवणे सर असतील आमचे मराठीचे, किंवा आमचे बाफना सर असतील, किंवा डॉक्टर इंदुरकर असतील, किंवा मारोळकर असतील, किंवा बॉटनीचे डॉक्टर मोगले असतील, किंवा डॉक्टर अर्जुने असतील, किंवा ज्युनियरचे आमचे वाघ सर असतील, ह्या सगळ्यांचे कंटेंट ऑलरेडी NCERTवर आहेत आणि विदाऊट एडिटिंग आहेत. म्हणजे इतके एक्सपर्ट लोक आमच्याकडे असताना आमचं फक्त एवढंच म्हणणं होतं की या सगळ्या कोर्सेसला विद्यार्थ्यांनी जर न्याय दिला आणि विद्यार्थ्यांपर्यंत जर पोचता आलं तर आपल्याला आपल्या विद्यार्थ्यांना एक कॉम्प्रिहेन्सिव्ह एज्युकेशन दिल्याचा एक आनंद आपल्याला मिळेल. आणि हा सगळा ग्रेट कोर्सेसच्या माध्यमातून आम्हाला सापडलेला एक जबरदस्त खजिना आहे. यामुळे सगळ्या विद्यार्थ्यांची सोय होणार आहे. बरं, ग्रेट कोर्सेस फक्त विद्यार्थ्यांसाठी आहे का? तर असं नाही आहे. आपल्यासारख्या पत्रकारांसाठी आहे, डॉक्टरसाठी आहे, प्रोफेशनलसाठी आहे, हाऊसवाईफसाठी आहे, स्पोर्ट्समनसाठी आहे. म्हणजे जगभरातल्या सगळ्या लोकांसाठी, अगदी छोटे छोटे दुकानदार यांच्यासाठी सुद्धा आहे. इवन आंतरप्रिनरशिप स्किलच्या अनुषंगाने बॅप्सन युनिव्हर्सिटीचे काही छोटे कोर्सेस आहेत, ते कोर्सेससुद्धा तुम्हाला फ्रीली उपलब्ध केले जातील. साधारणपणे 3 महिने, 6 महिने, 9 महिने आणि 12 महिने अशा प्रकारचं सबस्क्रिप्शन त्या ठिकाणी असणार आहे आणि ते सबस्क्रिप्शन चार्ज असणार आहे. नॉर्मली 500 आवर्स हा एवढा कंटेंट त्यांचा असणार आहे, पण या 500 आवर्समध्ये साधारणपणे 300 आणि 200 असं एक सेक्शन डिव्हिजन केलेलं आहे. 200मध्ये सगळे इंटरनॅशनल एक्सपोजर असणार आहे आणि 300मध्ये आपलं कंटेंट त्या ठिकाणी असणार आहे. समजा BSc first इयरला एखाद्या मुलाचं फिजिक्स, मॅथ्स आणि कम्प्युटर सायन्स हा विषय असेल तर फिजिक्समध्ये नेमकं काय चालू आहे आपल्या कंटेंटच्या अनुषंगाने, मॅथ्समध्ये नेमकं काय चालू आहे आपल्या कंटेंटच्या अनुषंगाने, सायन्समध्ये काय चालू आहे कम्प्युटर सायन्समध्ये आपल्या कंटेंटच्या अनुषंगाने, या सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी उपलब्ध असणार आहेत. आणि असा एक मोठा प्लॅटफॉर्म इंटरनॅशनल JESने दिलेला आहे. तर माझं असं मत आहे की सगळ्या लोकांनी, सगळ्या विद्यार्थ्यांनी, इवन ऑफिशियल्सनी, गव्हर्मेंट ऑफिसर्सनी, इंडस्ट्रियलिस्टनी आणि आंतरप्रिनर्सनी सगळ्यांनी याचा फायदा घ्यावा आणि एक इंटरनॅशनल एक्सपोजर आणि इंटरनॅशनल प्लॅटफॉर्म जो उपलब्ध करून दिलेला आहे त्याचा उपयोग करावा. हे जे सर्टिफिकेट कोर्सेस असतील, या सर्टिफिकेट कोर्सेसला अशी कुठल्याही प्रकारचं समकक्षता नाही. हे तुमचं अकॅडमिक एन्हान्समेंट करण्यासाठीचा पार्ट आहे. In fact Great Courses is our academic partner on global level, सगळ्यात मोठा पार्ट आहे. पण आपलेच कंटेंट आणखी वेगळ्या पद्धतीने शिकवण्याची हातोटी जर मिळाली मुलांना तर आपल्याच कोर्सेसचा एक वेगळा अँगल टीचिंगचा आमच्या टीचर्समध्ये पण म्हणजे इन्कल्केट होईल, वेरॅज आमचे टीचर्स त्यांनी इक्विप होतील आणि मुलांना पण एक वेगळ्या प्रकारचा ॲडव्हान्टेज मिळेल. बरं, आता याच्यात सगळ्यात मोठा पार्ट आहे की रजिस्ट्रेशनचा. याला रजिस्ट्रेशन कसं करायचं आहे, तर साधारणपणे 1 ते 5 या तारखेपर्यंत आपण रजिस्ट्रेशन चालू करू. याचे एक मोठं प्रॉपर कॅम्पेनिंग केलं जाईल आणि registration it will be open not only for Jes college students but it is open for all of the students in this area because we are a partner for them at least in Maharashtra. We are the only partners in Maharashtra for Great Courses. म्हणजे महाराष्ट्रात आता कुठेही ग्रेट कोर्सेसचं त्यांना जर चॅनल लॉन्च करायचं असेल तर they have to come through us only. असा एक करार आम्ही त्यांच्यावर केला आहे. Thank you.